Jungle. Audio Jungle.
कोल्हापूरमध्ये मोटारसायकल चोरी प्रकरण उघडकीस, आरोपी पोलिसांच्या तावडीत. वाय पी पवार नगर चौक, कोल्हापूर येथून दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन वाजल्याच्या सुमारास संजय सुरेश घोडके, वय तेहतीस, राहणार एकशे अठ्ठावीस बी वॉर्ड, वाय पी पवार नगर चौक यांची स्प्लेंडर मोटरसायकल अज्ञात चोरट्याने चोरून नेली होती. याबाबतची तक्रार राजारामपुरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलीस नाईक अमोल पाटील यांनी गोपनीय बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार राजेंद्रनगर परिसरातील बाळू दगडू चौगुले या इसमाने सदर मोटरसायकल चोरी केली असल्याची माहिती दिली. मिळालेल्या माहितीच्या आधारे शेंडा पार्क येथील कुष्ठधाम इमारतीजवळ शोध मोहीम राबवण्यात आली. शोधदरम्यान बाळू चौगुले हा एक Splendor motorcycle M H zero nine C R eight zero three zero व नंबर प्लेट नसलेली एक ॲक्टिवा मोपेडसह आढळून आला. पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्याने दोन्ही गाड्या चोरी केल्याची कबुली दिली. त्यापैकी स्प्लेंडर गाडी वाय पी पवार नगरमधून चोरी केली असून ॲक्टिवा मोपेड दारूच्या नशेत चोरल्याचे त्याने सांगितले. पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेतले असून या गुन्ह्याचा पुढील तपास माननीय सहाय्यक फौजदार संगीता विटे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. एम एस फिफ्टी वन न्यूजकरिता मुबारक शेख.